नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी जया, दुबईत राहते. सोळा एप्रिलला माझ्या मुलीची इटली ते अबुधाबी फ्लाईट होती. सतरा एप्रिलला मुसळधार पावसामुळे दुबईत काय परिस्थिती होती हे आपल्याला माहीत आहे. माझे पतीही दुबईत नव्हते. ते त्यांच्या आईची काळजी घेण्यासाठी भारतात होते. अबुधाबी विमानतळावर माझी मुलगी अडकून पडली, कारण सगळे रस्ते बंद पडल्यामुळे कुठलीही टॅक्सी दुबईला यायला तयार नव्हती. मला खूप काळजी वाटत होती. माझी मुलगी सुखरूपपणे घरी परत यावी म्हणून मी आलय दर्शनात प्रार्थना केली. विमानतळावर अचानक एक काळी कार दिसली असे माझ्या मुलीने मला सांगितले. माझी मुलगी व इतर चार प्रवाशांनी त्यांना दुबईला नेण्यासाठी ड्रायव्हरला विनंती केली. गोऱ्या रंगाच्या, वयस्कर, पांढरी दाढी असलेल्या, हास्य भरलेल्या डोळ्याच्या ड्रायव्हरने मान्य केले. अर्थात सामान्य भाड्यापेक्षा जास्त भाड्यासह. पण त्याने माझ्या मुलीला कमी भाडे सांगितले. दोन तासात माझी मुलगी आदल्या रात्रीपासून जिथे गाड्या अडकल्या होत्या त्याच शेख जायद रस्त्याने घरी पोचली. माझी मुलगी इटली ते दुबई फक्त दहा तासात सुखरूप घरी पोचली.